आपण भेटत आहोत लातूरातील परिवर्तनाचे शिल्पकार ॲडव्होकेट बळवंतराव जाधव. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
या निवडणुकीमध्ये सोशल इंजिनिअरिंग म्हणत असतानाच मराठा विरुद्ध मायनॉरिटी आणि त्याचबरोबर आर्थिक म्हणजे धनशक्ती याचा वापर कितपत होऊ शकतो आणि आता दोन दिवसावर म्हणजे eighty ninety percent mind prepare झालेला आहे, तर या परिस्थितीवर तुम्ही काय सांगू इच्छिता?
धनशक्तीचा वापर आता दोन दिवसावर आलेला आहे. त्याशिवाय काँग्रेसवाल्याकडे आता काही उरलं नाही. आता तुम्ही म्हणाल आता तुम्ही म्हणाल मायनॉरिटी वर्सेस मेजॉरिटी, तसं तर शहरामध्ये मराठा समाज हाच मायनॉरिटी, ग्रामीण भागामध्ये मेजॉरिटी आहे. आणि मग मराठा समाजाची मतं मागत असताना हा विचार करावा लागेल की या देशमुख कंपनीनं आज तागायत किती मराठ्यांचं भलं केलेलं आहे. आपण सुरुवातीपासून बघू की मराठा समाजानं यांना काय दिलं. यशवंतराव नाडे सभापती असताना त्यांनी त्यांची गाडी, त्यांचे अधिकार विलासरावजीला दिले. इवन केशवराव सोनवणेंनी यांच्या वडिलांना दगडू देशमुख साहेबांना अत्यंत सन्मानानं कृषी उत्पन्न बाजार समितीवर सोबत घेऊन कारभार केला. ज्या केशवराव सोनवणेंनी लातूरचा पाया रचला, ज्यांनी इथं डालडा फॅक्टरी केली, ज्यांनी इथं सुतगिरणी केली, ज्यांनी किल्लारी कारखाना केला, ज्यांनी तेरणा कारखाना केला आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांनी धनेगाव डॅम केलं, त्याच्यामुळे हे कारखाने आज चालतायत. त्या केशवराव सोनवणेचे काय हाल केले? केशवराव सोनवणे माजी मंत्री सहकार यांना त्यांनी धनेगावला यांच्या विरोधात भाषण केलं म्हणून ऊस अर्ध्यावर तोडायचा थांबवला आणि गाड्या बंद केल्या. इतकी वाईट अवस्था त्यांनी केली. ती केशवराव सोनवणे मराठा समाजाचे नव्हते का? उत्तमराव मोरे मामा त्यांची जीप सोबत घेऊन तुम्ही मांजराचे शेर गोळा केले हे सांगत होतो, मा मामाची जीप आम्ही वापरली. त्या मामाला काय हाल केले, त्यांचा ऊस कसा वाळवला, त्यांचे किती हाल केले हे मराठा समाजानं बघितलं नाही का? सगळ्यात जवळचे त्यांचे रामभक्त हनुमान बबरानजी काळेसाहेब, त्यांचे काय हाल केले? शेवटी पी आरची जागा घेताना काय हाल झाले आणि त्यांच्या घरामध्ये काय वादळ उठलं हे सगळ्या लातूरला माहीत आहे, मी सांगण्याची गरज नाही. बबुराव काळेंना सुद्धा अत्यंत वाईट वागणूक शेवटच्या काळामध्ये दिलीपरावनी दिली असं सर्व लातूरात चर्चा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, चला हरकत नाही दिलीपराव गेले, त्यांच्या वारसाला तरी किती सन्मानानं वागणूक देताय आज, त्यांच्या मुलाला किती वागणूक देताय. ज्या बबुराव काळेंनी आयुष्यातला प्रत्येक श्वास देशमुखासाठी घेतला, त्यांचे हे हाल झाले. मी छोटे छोटे उदाहरणं सांगेन. यांनी मराठ्याचं नेतृत्व उभारूच दिलं नाही. साधं उदाहरण सांगतो, आम्ही पंच्याऐंशी नव्वदचा काळ आठवतो. राम गुरुजी सूर्यवंशी हल्ले गावभागातले, तुळजापुरे पण म्हणतात त्यांना, अत्यंत गुरुजी चांगलं वक्तृत्व होतं, चांगलं होतं. त्या माणसाला पुढे कधी लिफ्ट दिलीच नाही. तुम्ही कोणताही माणूस घेऊन बघा, भारत नरके त्यांच्यासाठी त्यांनी तिकीट नाही दिलं, अपक्ष निवडून आला पण त्यांच्यासोबत राहिला, त्यालाही कधी पुन्हा भविष्यामध्ये कुठं संधी मिळाली नाही. त्यांच्यासाठी जीवाचं रान करणारे सुहास काळजा ते आज कुठे आहेत? एखादं सजेशन दिलं तर लगेच घरी बसवायचं, हे सगळ्यात वाईट त्यांचं लक्षण आहे. कुण्याही कार्यकर्त्याला राय देण्याचा हा त्यांनी सल्लाच मानला नाही. सुभाष काळजे त्यांनी काही सल्ला दिला आणि चला उद्यापासून बंद, ही जी स्टाईल आहे कोणत्या मराठ्याला मोठं केलंय? त्यांच्या जवळचे यशवंतराव पाटील कुठे आहेत आज? का पाच वर्षामध्ये कुठे गेले नाही? आता सगळ्यात मोठं उदाहरण आणखी देतो मराठ्याचं. आमचे मित्र श्रीपती काकडे, जसं आपल्या मोबाईलमध्ये आपण वॉलपेपरला आपल्या आईचा, वडिलाचा किंवा देवाचा फोटो ठेवतो. गेली दहा वर्ष बघतोय मी, श्रीपती काकडे माझा मित्र आहे, वॉलपेपर कुणाचा आहे? त्या दिलीपरावचा. इतका प्रामाणिक तो त्यांच्याशी राहिला. मध्ये तिकीट नाही दिलं त्यांच्या तरी त्यांच्यासोबतच राहिला. पाच वर्ष जिल्हा बँकेशिवाय त्याला ठेवलं. आणि मग काय झालं पुढे? काल तो चौथ्या पाचव्या वेळेस निवडून आलाय. धीरज भैया पहिल्याच वेळेस निवडून आले, लगेच चेअरमॅन, आणि काकडे तुम्ही घरी बसा. तुमच्या समज कुणाला दुसऱ्याला मराठ्यांना मोठं होऊ जायचं नाही का तुम्हाला? सगळ्यात अजून सगळ्यात महत्वाचं उदाहरण, विक्रमजी हिप्परकर आमचे गुरु होते ते, विलासरावचे समवयस्क एकत्र अभ्यास केलेले, अत्यंत हुशार आणि अत्यंत सुंदर ओरेटरी असलेला माणूस. हा मला सरपास करून पुढे जाईल म्हणून त्यांना कधी जवळ केलंच नाही. जिल्हा परिषदला निवडून आले तरी संधी असताना सुद्धा त्यांना जिल्हा परिषदचं अध्यक्षपद यांनी होऊ दिलं नाही. कारण हिप्परकरला एक फोन, गाडी आणि चेंबर जर मिळाला तर तो सगळ्याच्या पुढे जातो. हे खाजगीत बोलत होता तुम्ही की हे हिप्परकर तरी. जी एस पाटील कॉलेजच्या काळामध्ये त्या ग्रुपचे सगळ्याचे हिरो. ज्या दिवशी इंदिरा गांधी लातूरला आली, विलासराव खाली फिरत होते, एक मंडपवाल्याकडे जा, ह्याच्याकडे जा करून. इंदिरा गांधी सोबत स्टेजवर होते जी एस पाटील. त्या जी एस पाटलाला नगराध्यक्ष करा म्हणून गेलेल्या टीमचा मी सदस्य होतो. किती हीन पद्धतीनं तुम्ही त्यांना बोललात आणि दुसरे लोक केले, पण जी एस पाटलाला तुम्ही केलं नाही. एक नाही अनेक उदाहरणं देता येतील मला की मराठा समाजाचं नेतृत्व आपल्या बरोबरीला कुणी आलं की ते छाटून टाकायचं आणि त्याला घरी खितपत बसवायचं. अहो तुम्हाला सांगतो, साधे आमदार केसचा किती आयुष्यभर विरोध केला, केसला पाडण्यासाठी प्रयत्न केले.
बाळासाहेब जाधवला तेच केलं. निलंगेकरासाठी तर नाही नाही ते केलं. निलंगेकर मुख्यमंत्री असताना ते गोसावी नावाचा जो पिटिशनर होता, ज्यांनी केस केली होती निलंगेकरावर, त्याला फायनान्स कोण केला हे सगळ्या जगाला माहित आहे, मला माहित आहे. आणि मग निलंगेकरला घरी मराठवाड्याचं त्या काळचं नेतृत्व ते घरी बसवलं. अशोक चव्हाणलाही काय वागला ते माहिती. म्हणजे आपल्या समकक्ष जवळ कुणी मराठा मोठा होऊ नये हा जाणीवपूर्वक मी प्रयत्न केलेला आहे. अरविंदराव सोनवणे अत्यंत इंजिनियर माणूस, एकोणीसशे बासष्टचा एकोणीसशे बासष्टचा सगळ्याला मितभाषी, सगळ्याला गोड बोलणारा, निष्कपट, निष्कलंक आणि नॉन करप्ट, त्या माणसालाही तुम्ही तसंच केलं. त्याला सभापती बनवून बसवलं, पण ज्या पद्धतीने वागणूक दिली त्याला कधी जवळ घेऊन दिलं नाही. दुसरा मराठा मोठा कधी होऊ दिला नाही, हा माझा थेट आरोप. अहो माझं काय चुकलं होतं? मीही काही काळ तुमच्या बरोबर होतो, मला किती वाईट वागणूक दिली. मी विरोधात गेलो, माझा ऊस वाळवला. स्वातंत्र्य सैनिक माझे वडील तुमच्या सभेचे अध्यक्ष असताना सुद्धा कबुतराचा प्रचार केलाय, माफी मागा नाहीतर आम्ही ऊस तुमचा वाळू रोडवर तसाच वाळू देऊ. स्वातंत्र्य सैनिक काय माणसाला, ज्यानं बर्दापूर पोलीस स्टेशन बॉम्ब लावून उडवलं, ज्यानं पानगावची लांगले जेल निजामाची जेल तोडून पळून गेले आणि इंग्रजांसोबत लढाई शेवटपर्यंत निजामासोबत लढाई लढले, अशा माणसाला माफी मागायला होता. तुम्ही बद्दलची साक्षीदार आहात. मांजरा कारखान्याचा मी फॉर्म लढत होतो, बावीस ते बावीस उमेदवार होते. दिलीपरावच्या विरोधात फॉर्म असलेला अर्ज तुमच्या सोसायटीनं ऊस घातला नाही म्हणून रिजेक्ट केला आणि जेव्हा हायकोर्टात गेलं ते माणूस फोडलं, तरी पाच लोक काढून घेतल्यावर सतरा लोक माझे विड्रॉल टाइम पर्यंत शिल्लक होते. सतरा लोक मी घेऊन पॅनल लढत होतो. अडीच नंतर थोरात नावाचे डेप्युटी कलेक्टर होते, विड्रॉ टाइम संपल्यानंतर रात्री तुम्ही विड्रॉ करून घेतले. ही लढाई कशासाठी? खा त्यांनी रोकडेश्वराची ज्याच्यावर श्रद्धा आहे त्याच्या देवाची शपथ खावी. मी माझ्या आई वडिलाची शपथ खातो, कारण त्यांनाच मी देव मानतो. तुम्ही सत्तेचा गैरवापर करून पंधरा फॉर्म माझे सतरा पैकी बारा फॉर्म नाही विड्रॉ केले. लढाई सरळ लढा. अहो त्या निवडणुकीमध्ये मी पराभूत झालो, पण सन्मानानं बबनराव काळेला जाऊन तुम्ही निवडून आलात म्हणून पहिला हार घालण्याचं काम आम्ही केलं. आम्ही लोकशाही जपली, पण तुम्ही सत्तेचा गैरवापर करून इथल्या मराठ्याचं शिरच्छेद करण्याचं काम केलं. मग ते केशवराव सोनवणे असो, अरविंद सोनवणे असो, मोरे मामा असो, शिवाजीराव भिशे असो, काय वैजनाथचं चुकलं होतं मला सांगा. वैजनाथ पाच वर्ष तुमच्या बरोबर काम केलं त्यांनी, वैजनाथनी काम केलं. सगळ्यात कुणाचंही लग्न असो जाणारा माणूस, सगळ्याला अप्रोच असलेला माणूस, नॉन करप्ट, त्याच्यावर कधी भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाही. भर सभेमध्ये तुम्ही त्याच्याविषयी वाईट वाकडं बोलला रेलाच्या सभेमध्ये, आमच्या नावानं तसं करत जाऊ नका. जसं मुनिमाला बोलावं तसं वैजनाथ शिंदेला बोललो तुम्ही. वैजनाथ शिंदेनी आणि बेदरीने तुम्हाला राय देण्याचा प्रयत्न केला, साहेब हे वागणं बरोबर नाही, लोकांना आपण मिसळावं लागेल, रोकात जावं लागेल. त्या बीडच्या घाटात कुठं चालले होते म्हणून बद्दल
हां.
मग त्यांनी सांगायला लागले की साहेब हे चुकायले, ह्या पद्धतीनं असं आहे, थांबवले गाडी, उतरा खाली जावा, कळतंय मला. ही वागणूक.
काय त्र्यंबक भिशे पाच वर्ष राहिले, त्याला हक्कच वापरू द्यायचा नाही, बोलूच द्यायचं नाही. म्हणजे आलेला आमदार तिथं आलेला धीरज मोठा होईपर्यंत जागा धरून ठेवली, असंच प्रकार आहे. आणि तुम्ही आलात की तीन तीन वर्ष तीन तीन टर्म राहायचं, तुमच्याच घरामध्ये ही सत्ता आणि दुसऱ्याला मात्र नाही, ही कुठली पद्धत आहे? मांजरा चॅरिटेबल ट्रस्ट काय केला होता तेही माहित आहे, त्यालाही पैसे कापले. हे दिलीपराव देशमुख स्वयंघोषित सहकार सम्राट कुण्या मतदारसंघातून येतात ती तर सांगा. जागृती प्रगती नावाचं सतरा लोकांचं ते काहीतरी ग्रुप आहे, त्याच्यातले चार पाच गचकलेले आहेत आणि जे दहा बारा आहेत ती बाकी घरचेच आहेत. आणि म्हणायचं सहकार सम्राट. अरे सहकाराची या माती करून देशमुख आणि देशमुख कंपनी निर्माण करणारे सहकार सम्राट खरे एकच या जिल्ह्यामध्ये केशवराव सोनवणे, शिवाजीराव नाडे या लोकांनी आपले काळे मामा रावसाहेब काळे शिराळ्याचे, माझे वडील हरिश्चंद्र जाधव ज्यांनी शिवाजीनगर बसवलं, ज्यांनी सिद्धार्थ सोसायटी बसवली, ज्यांनी अनेक कार्य केले, हे सहकार सम्राट. तुम्ही देशमुख आणि देशमुख कंपनी गच्च केली, स्वतःच्या नावानं कारखाने काढले. त्यामुळे या जिल्ह्यातलं सर्व नेतृत्व तुमच्याशिवाय संपवण्याचं काम. काय प्रदीप राठीची चूक होती हो? तुमच्या नसलेल्या काळामध्ये आर्थिक साथ देऊन तुम्हाला उभा करण्यामध्ये प्रदीप राठीचा सिंहाचा वाटा होता. नगरपालिका त्यानं त्याच्या ताकदीवर निवडून आणली होती, एकच वर्ष त्याला बसू दिलं की काढलं बाजूला. मन्मथप्पा लोखंडे वार्डामध्ये उभा टाकले, कोण पडलं मन्मथप्पा सांगा ना एकदा. मन्मथप्पाला यांच्या देशमुख आणि देशमुख कंपनीच्या लोकांनी पाडून मलाही पर्याय भाजपला मतं दिले तेव्हा त्यांनी आणि म्हाळंगीकरला निवडून आणलं, मन्मथप्पाला तुम्हीच पाडलं. यामध्ये मोठं कुणा झालं मला सांगा ना. मोहन माने निवडून आला होता, त्याला उपनगराध्यक्षापर्यंत मी पोहोचवलं, नगराध्यक्ष करायची वेळ आली, वेल एज्युकेटेड मोहन माने एका बाजूला आणि लक्ष्मण कांबळे एका बाजूला. हुशार माणसाला, स्वयंभू माणसाला, भरारी घेणाऱ्या माणसाला यांनी कधीच मोठं होलं नाही. ज्याचे पंख कापलेले आहेत अशा लोकांना मात्र लक्ष्मण मोहन मानेला टाळून त्या ठिकाणी केली गेली अनेक टर्म. कधी जयंत आव्हाळे आणले, कधी कामत आणले, कधी काळगे आणले, पण दलिताला मोठं होण्याची यांनी संधी कधीच संधी दिली नाही. अशा पद्धतीनं या पद्धतीचं काम करत असताना या जिल्ह्यामध्ये पुण्या मराठ्याला मोठं केलं यांनी, आणि त्यामुळे यांना मराठा म्हणून मत मागायचा अधिकार नाही. माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही मराठा म्हणून मत मागू नका कधीच. ग्रामीण भागामध्ये जावा, दिलीप नाडे मुरुडवर वर्चस्व आहे, कुठं पुढे येऊ दिलं त्यांना, कुठं मोठं केलं? अहो तुम्हाला सांगतो, या लोकांनी काही माणसं यांच्याकडे असे होते की ज्यांना त्यांनी पुढे लिफ्ट द्यायला पाहिजे होती, मंडळावर महामंडळावर कुठंतरी हिप्परकर सारख्याला राज्यपाल करू शकले असते, एवढ्या ताकदी होत्या. काय चुकलं हिप्परकरचं? फक्त तो हुशार होता म्हणून मोठा नाही झाला पाहिजे, बळवंत जाधव जास्त बोलतो म्हणून झाला नाही पाहिजे. आम्ही काय त्यांच्या सुरुवातीला विरोध नाही केला.
त्यांनी जेव्हा उभा टाकले त्यावेळेस दुसऱ्या तिसऱ्या वेळेस आम्ही मदत केली आहे, पण तुम्ही आमचं सहकार्य घेतलं नाही आणि यामुळं मराठा म्हणून तुम्हाला मत मागण्याचा अधिकार नाही असं मला स्पष्ट वाटतंय. कारण यांनी जेवढी मराठ्याचे शिरकाण केलेले आहे तेवढं दुसरं कोणी केलं नाही. उलट शिवराज पाटलांनी तुम्हाला लिफ्ट दिली, मोठं केलं, त्या शिवराज पाटलाला पाडलं. त्याला आम्ही आणि शिव शिवराज पाटलाच्या साक्षीनं गोपीनाथ मुंडेंनी टाळून आल्यावर सांगितलं, विलासरावनी मी काय काय कृत्या करून तुम्हाला पाडलं, ते सगळं जगजाहीर आहे. म्हणजे त्या शिवराज पाटलाला, ज्या शिवराज पाटलानं तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुम्हाला जपलं, निवडून आणलं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं, त्या शिवराज पाटलाला तुम्ही सतत विरोध केला. नव्वद नंतर नव्वद पर्यंत काम केलं मी पाहिलं. बापू काळदाते विरुद्ध शिवराज पाटील नव्वदची इलेक्शन झाली, तुम्ही काम केलं, पण नव्वद नंतर सतत शिवराज पाटलाचा द्वेष केला. ज्या ज्यावेळेस पुतळा काढून टाकणे असेल, आणखी काही असेल, यावेळेस तुम्ही त्रास दिलेला आहे, हे मी स्वतः डोळ्यात. म्हणजे या जिल्ह्यातलं कोणतंही दुसरं नेतृत्व, मग ते बाळासाहेब जाधव असेल, तो के एस जाधव असेल, तो बसवराज पाटील मुरुमकर असेल, त्याला हे गेल्या वेळेस पाडण्याचं पाप काँग्रेसमध्ये, म्हणजे काँग्रेसमध्येही मोठी होत असलेली माणसं पाडा. मराठा समाजामध्ये आपल्या उंचीच्या जवळ आले कमरेच्या पुढे की कापून काढा, या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून लातूरातील तमाम मराठा समाजाला विनंती करतो की आपण मराठ्याचं शिरकाण करणाऱ्या, केशवराला अपमानित करणाऱ्या, केशवराचा ऊस अडवून त्यांना खाली बघायला लावणाऱ्या, माझ्या सारख्या माणसाला छळणाऱ्या, माझ्या स्वातंत्र्य सैनिक वडिलाला माफी मागायला लावणारा, माग म्हणणारा हा मराठा समाजाचा कर्दनकाळ देशमुख आणि देशमुख कंपनी या निवडणुकीमध्ये टाळा आणि स्वच्छ मनानं एक नवं नेतृत्व उभारू करूया अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
धन्यवाद बळवंत भाऊ. आपण खरोळ्याच्या सभेमध्ये एक काहीतरी मुद्दा मांडला होता, ते गडबडीत विसरून गेलात का टाळू आला?
टाळावं म्हणतो प्रत्यक्षात, पण आता जेव्हा मराठा म्हणून यांनी मतं मागते तेव्हा बायका कुण्या जातीच्या केल्या हे विचारावंच वाटतंय.
हा
आता लोकांना आवडतंय म्हणून बोला वाटतंय. अजून एक बोललो होतो, त्यांचा एक भाऊ आहे हो, काहीतरी पिक्चर मध्ये काम करतो, रितेश देशमुख.
हा
दर पाच वर्षाला एकदा येतो लोकांसमोर, दर पाच वर्षाला.
हा
काल आला, ज्या झिंजाळे केस बघितली ते हसवल बोलायले का पोतराज बोलायले कळणार. पाच वर्षात एकदाच येणार, एवढं मूर्ख समजतं आम्हाला की तुम्ही पिक्चरमध्ये काम, हिरो म्हणून आम्ही तुमची ऍक्टिंगचा सलाम करतो, चांगलं करता हिरो, छान आहे हिरो, पण फक्त तुम्हाला खरं खोटं सांगता येत नाही. तुम्ही कोणची तर नटी घेऊन आलो होतो चोपडा का काय टोन आलो, लोकांनी जोडे फेकून एक ट्रॅक्टर जोडे गोळा झाले होते. त्यामुळे ह्या व्यक्तीला सत्ता मी विकत घेतो. आज तागायत त्यांचा विजय हा तिकीट घेऊन झालाय, तडजोडीनं झालाय. मग कधी प्रदीप राठीच्या विरोधात प्रदीप राठी मागत असताना तिकीट देणं, मी मागितलं असताना पप्पू कुलकर्णीला तिकीट देणं, आणखी काही तिकीट देणं. पण यावेळेस अहो मला सांगा ना, गेल्या वेळेस लातूर ग्रामीणमध्ये दिलेला सचिन देशमुख ही खरी उद्धव ठाकरेंनी लातूरच्या शिवसैनिकाची केलेली गद्दारी आहे. तो माणूस शिवसैनिक नाही, कुठलाच नाही. आम्ही देशमुखच्या वाड्यात राहणारं, वाड्यातलं घर सारोळ्याला गेलेलं चुलत भाऊ, त्याला तिकीट देता पैसे घेऊन. तुम्ही आज म्हणलो होतो एका बैठकीमध्ये, घाबरू नका, भाजपचं तिकीट कुणाला आहे हे मी ठरवतो. ते मोडीत काढलेले आहे त्या एकनाथ शिंदेनी, ते मोडीत काढले देवेंद्र फडणवीसनी. आणि आज खरी टक्कर होते, तडजोडीची लढाई नाही, ही काटेकी टक्कर आहे. आणि ही टक्कर ह्या मराठा समाजाने समजून घेऊन मतदान करावं की ज्यांनी आपल्या धनेगाव डॅम केलं, ज्यांनी किल्लारी कारखाना होतो, ज्यांनी डालडा फॅक्टरी केली, ज्यांनी सुदगीर केली, पण स्वतःचं नाव कुठं दिलं नाही, कुण्या कारखान्याचे चेअरमॅन झाले नाही, ते दैवत असणारे केशवराव सोनवणे केला. त्यामुळे मराठा समाजाने लक्षात ठेवून यांना मत नये असं मी आभार.